सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील साखरवाडी या गावातील बौद्ध समाजाने गावात बुद्ध विहारासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केले. बुद्ध विहार हे केवळ धार्मिक स्थळ नसून ते सामाजिक ऐक्य, शैक्षणिक विकास आणि समाजजागृतीचे केंद्र म्हणून कार्य करते. तथापि बौद्ध समाजासाठी कोणतेही विहार किंवा सार्वजनिक प्रार्थना केंद्र नाही. यामुळे समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाला अडथळा येत आहे. गावातील बौद्ध समाजाच्या वतीने प्रशासनाकडे साखरवाडीत 26 वर्षे दुर्लक्षित व पडीक असलेल्या जुन्या पोलीस स्टेशनची सरकारी जागा मंजूर करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच बुद्ध विहाराच्या निर्मितीसाठी आवश्यक परवानग्या त्वरित मिळाव्यात अशीही मागणी करण्यात आली आहे. संविधानाने प्रत्येक नागरिकाला आपला धर्म पाळण्याचा आणि प्रचार करण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे बौद्ध समाजाचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर लोकशाही मार्गाने पुढील आंदोलनात्मक पावले उचलली जातील, असा इशारा साखरवाडी तालुका फलटण येथील बौद्ध समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. News Marathi live, Shri Vilas Darekar, Sakharwadi, taluka Phaltan.
त्याचं कारण असं आहे सर की आमची पहिली पिढी म्हणजे 1999 पासून आम्हाला बुद्धविहार आमच्या गावामध्ये व्हावं ह्यासाठी आमचा संघर्ष चालू. हा संघर्ष होत असताना आमची एक पिढी बरबाद झाली, तरी आमची मागणी अजून ग्रामपंचायतीने पूर्ण केली नाही किंवा त्यांनी पुढे शासन दरबारी ती त्याची काय पूर्तता केलेली नाही. त्याच्यानंतरून आम्ही पुन्हा नव्याने जोमाने उभं कार्यकर्ते आम्ही तयार होऊन आम्ही पुन्हा बुद्धविहार व्हावं ही मागणी आम्ही ग्रामपंचायतीकडे पत्रकाद्वारे वारंवार करत होतो, वारंवार केली. येत्या 25 जानेवारी 2025ला, हे 25 जानेवारी 2025 या दिवशी आम्ही ग्रामसेवकांना पत्रव्यवहार केला की आमच्या समाजामार्फत तुम्ही पत्रव्यवहार करून तुमच्या ग्रामपंचायतीचा ठराव देऊन तुम्ही आमच्या बुद्धविहाराची मागणी शासनाला करावी. हे करत असताना त्यांनी आम्हाला उडवडीची उत्तर दिली. ते म्हणाले की 2-3 दिवस लागतील, तरी आम्ही थांबलो. आम्हाला 2-3 दिवसांनी त्यांचा असा आम्हाला म्हणावा असा काय आम्हाला रिप्लाय आलेला नाही.
शासनाकडे म्हणजे नेमकी कोणाकडे केलेली तुम्ही?
आमच्याकडे आता आमच्या साखरवाडी गावामध्ये जागा अशी गायरान वगैरे शासनाची कुठली जागा शिल्लक नाही. आमच्याकडे फक्त एक्साईजची जागा आहे. ते दोन ठिकाणची एक्साईजची जागा आहे, त्या दोन्ही ठिकाणची आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. असं त्यांना आम्ही वारंवार करतो, पण त्यांनी आमच्या ते ऐकत नव्हते. आत्ता ते तयार झाले, त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी 7 तारखेला प्रस्ताव देतो असं सांगितलं. त्यांनी आम्हाला तसा प्रस्तावही पुढे पाठवला आणि आम्हाला तसं त्यांनी पत्रकही ओसी त्याची दिली. परंतु त्यांनी मला ही एक गोष्ट लाजीरवाणी वाटते की आज चौथा दिवस असूनही ग्रामपंचायतीचा प्रथम नागरिक असलेले ज्या काही मॅडम आमच्या सरपंच मॅडम आहेत त्या एकदाही भेट देऊ शकल्या नाहीत. किंवा आमचा प्रतिनिधी आम्ही जो निवडून दिलेला आहे SC कॅटेगरीला हा आरक्षित असलेला मतदारसंघ आहे, इथले आमदार आहेत, ते आज अद्याप चौथा दिवस असून येऊ शकले नाहीत. त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात जायला टायमिंग आहे, पण ते इथं येऊ शकत नाहीत. हे आमच्या बौद्ध समाजाच्या भावनेशी का खेळत आहे ही माझी त्यांना प्रथमतः विनंती आहे. त्यांना हा सवाल आहे माझा की तुम्ही आमच्या बौद्ध बांधवांच्या भावनांशी का खेळताय? तुम्हाला आमचा उद्रेक म्हणजे करून घ्यायचा आहे का, आमचा उद्रेक पाहायचा आहे, ते तुम्ही आम्हाला एकदा सांगावं ना. तुम्ही आज गटरचे काम बघायला जाता एका ठिकाणी, एका गावात जाता, पण तुम्हाला इथे यायला वेळ नाही का? आणि हा SC कॅटेगरीचा मतदारसंघ आहे सर. जर तुम्ही इथे येऊ शकत नाही, आमची विचारपूस करत नाही, याला काय म्हणणार काय, याला काय म्हणायचं तरी काय?